सांग या माध्यमातून सांगू इच्छितो की आता महानगरपालिकेची नंदुबाई चालू आहे आपल्याला येत्या पंधरा तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे काँग्रेस या युतीनं या प्रभागामध्ये पाच उमेदवार दिलेले आहेत आणि पाचवीचे पाचवी उमेदवार हे उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल या चिन्हावरती उभे आहेत माझी मुलगी आबोली अनिल कांबळे त्याचबरोबर डॉक्टर सुनील जाधव नंद नंद दरकजी त्याचबरोबर सुलोचना भालेराव आणि आमचे प्रतिभा उकळीकर उक्र, असे पाच उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत या प्रभागामध्ये आपण पाहिले की मागच्या वेळेस आपण पाचच्या पाच या ठिकाण भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून दिले होते त्यापैकी एक उमेदवार जे नंदुभाऊ धरक हेच कामात राहिले आणि बाकीचे चार उमेदवार गायब झाले आम्ही या प्रभागामध्ये गेल्या तीन चार महिन्यापासून फिरतोय आणि भारतीय जनता पार्टीबद्दल या प्रभागामध्ये लोक लोकांचा प्रचंड रोष आहे आत्ताच आम्ही अक्षदा मंगल कार्याच्या लाईनमध्ये आम्ही फिरत असताना तिथल्या महिलांनी खूप आक्रोश केला की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी आले नाहीत मी आपल्याला ना या ठिकाणी सांगू इच्छितो की या महानगरपालिकेवरती उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस या युतीचा भगवा फडकणार आहेत आणि आमचा शंभर टक्के महापौर या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून आपल्याबरोबर खा खासदार बंडू जाधव आहेत आमदार राहुल पाटील आहेत आणि म्हणून या माध्यमातून आम्ही या प्रदेशाचा विकास करणार आहेत जी कामं प्रलंबित राहिलेली आहेत रस्त्याची असतील नाल्याची असतील लाईटची असतील स्वच्छतेचा जे असतील ते सर्व कामं आम्ही या प्रभागामध्ये करणार आहेत आणि मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की या प्रभागामध्ये प्रचंड आम्हाला प्रतिसाद आहे आणि आमच्या पाचीच्या पाचवी सीटा आजच निवडून आल्या असं मी या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो आपण पत्रकार आहेत आपण पंधरा वार्डमध्ये फिरा आणि कशी परिस्थिती आपल्या सर्वांना माहीत असेल आणि आपल्या माध्यमातून मी सर्व जनतेला या ठिकाणी आवाहन करतो की मागच्या वेळेस जशी आपण चूक केली होती भावनिक न होता आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं मशाल आमची चिन्ह आहे आणि मशाल समोरील मशाल समोरील जे बटन आहे ते दाबून आमच्या पाचवीच्या पाचवी उमेदवाराला या ठिकाणी प्रचंड मताने निवडून द्यावं असं मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो निश्चित धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा संघर्ष आहे पूर्ण परभणी शहरामध्ये आणि खास करून प्रभाग क्रमांक पंधरामध्ये आ, मागील जे उमेदवार दिले होते त्यांनी खूपच निराशा केली आणि जनता प्रचंड त्या उमेदवारावर नाराज आहे हे आम्हाला गेल्या पंधरा दिवसापासून दिसतंय आपण प्र, प्र, प्रभाग क्रमांक पंधराची अवस्था जर बघितली तर अतिशय दयनीय अशी अवस्था झालेली आहे मी तर म्हणतोय जाहीर आवाहन करतो की आताचे तुम्ही फोटो घ्या सर्व गल्ल्याचे आणि गल्लीतल्या रस्त्यांचे आणि नाल्यांचे आणि पाच वर्षानंतरचे फोटो तुम्ही बघा या आम्हाला जर कधी पाच लोकांना संधी दिली उद, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षा पक्षाच्या वतीने आम्ही जे पाच उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत तर आम्हाला जर संधी दिली तर पाच वर्षानंतरचे फोटो तुम्ही निश्चितपणे बघा असं मी जाहीर आवाहन करेल आणि सर्व मायबाप जनतेला विनंती करेल की आपण या पाचही अतिशय उत्कृष्ट उमेदवार आहेत पाचही उमेदवार फ्रेश चेहरे आहेत कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही त्यांचे त्यांची कुठलीही त्यांचे काही घराण्यामध्ये कुठलाही राजकीय वारसा नाही असे पाच उमेदवार फ्रेश उमेदवार आहेत या पाचही उमेदवारांना आपण संधी द्यावी जे ग्राउंड लेवलवर काम करणारे आहेत आणि वार्डाचा विकास करावा येणाऱ्या काळामध्ये परभणी महानगरपालिकेवरची सत्ता जी आहे ती निश्चितपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब येणार आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचा असणार आहे महानगरपालिका निवडणूक दोन हजार दौर सव्वीस उद्धव बाळासाहेब ठाकरे च्या पक्षाच्या वतीने आदरणीय कार्यसम्राट राहुल पाटील साहेब लोकप्रिय खासदार संजयजी जाधव यांनी पाच उमेदवार या मध्ये दिले मी नंदकिशोर गंगाप्रसाद दरत तसेच अबोली अनिल कांबळे डॉक्टर सुनील जाधव प्रतिभा उकळीकर आमचे प्रियमित्र विजय भालेराव यांची आई सुलोचना ताई भालेराव हे पाच उमेदवार चांगले दिलेले आहेत तरी पाचही उमेदवारमध्ये डॉक्टर सुनील जाधव हे चळवळीतलेच आहेत अनिल कांबळे अबुली कांबळे यांचं पण खूप छान काम आहे तसेच उकळीकर यांचं पण खूप छान काम आहे विजय भालेराव यांनी पण नगरसेवक नसताना पण खूप चांगले काम केले आणि माझ्यासोबत जे मागील दोन हजार सतरामध्ये भाजपाने पाच उमेदवार दिले होते त्याच्यात मी पण होतो पाच उमेदवारापेक्षा मध्ये तीन उमेदवार हे सुरुवातीलाच पळून गेले आणि चौथी चौथी उमेदवार जी महिला होती तिनं कुठेही नाही फक्त स्वतःच्या परिसरात कामं केलेले आहेत ते पण तेवढे काम तिथं ते पण मलाच कामं करावं लागतात तरी या पाच प्रभाग पंधरामध्ये स्वच्छतेचे असो पाणीचे रोडचे नालीचे कंपाऊंडचे काम बरेच केले त्यानंतर मग त्यावेळेचे जिल्हाध्यक्ष जे होते त्यांनी पाच बीजेपीचे निवडून आले म्हणून फडणवीस साहेब साहेबांकडून ह्या प्रभागासाठी पाच कोटीचे फंड आणले आणि दुसऱ्या प्रभागात विकून टाकले त्यांनी टक्केवारी त्यानंतर मग आमची त्याचे थोडीशी बाचाबाची झाली जमलं नाही आमचं त्यांच्यासोबत मला त्यांनी कार्यक्रमाला बोलवणं बंद केलं त्यानंतर मग महाप्रदेश फंडवर तेवढे काम होत नव्हते शेवटी मला आपले आदरणीय कार्यसम्राट राहुल पाटील यांच्याकडे कोरोनाच्या काळात जावं लागलं त्यांनी त्यांना म्हणलं बाबा माझ्या प्रभागात कामं करा एक तर त्यांचे पूर्ण उमेदवार पडले होते शिवसेनेच्या आमच्या विरोधात तरी त्यांनी मोठं मन करून त्यांनी माझ्या मनावर ते तीस काम कामं टाकली विकासाच्या एवढी गंगा वाहिली आमच्या प्रभागामध्ये त्यानंतर मग मला त्यांच्याकडे जावं लागलं कारण की ते खूप चांगले काम करत आहेत म्हणून भाजप फक्त हे शो शो पक्ष राहिलेलं आहे आणि दुसरं सांगायचं म्हणजे भाजपाने मागच्या वेळेस तिकटं विकत दिलेली आहेत सगळ्यांना झेंड्याचे पैसे घेतलेले त्यांनी आणि आता जे गद्दार सेना आहेत त्यांचे काय उमेदवार उभे आहेत इथं त्यांनी काय केलेलं आहे <laughs> फंड विकत आणले तरुण आणली धंदा केलेला इथं दहा टक्क्यां तीस टक्क्याने विकले आणि आम्ही ही तर इथला रोड केला तिथला रोड केला इथला रोड केला असं के जे सांगत आहेत ते पूर्ण चुकीचं आहे मी नागरिकांना एकच आवाहन करत आहो की तुम्ही नागरिकांनो जे काम करत आहेत त्यांच्या पाठीशी राहा व त्यांना प्रचंड मतांना निवडून द्या तुम्ही माझं काम पाहिलेलं आहे आणि माझ्यासोबतचे जे उमेदवार ते खूप चांगले आहेत एवढं बोलून मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र राहुल पाटील यांच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो त्यावेळेस हे भाजपाचे काही आमचे मागील नगरसेवक यांना हो, कळून चुकलं होतं मी इकडे प्रवेश करणार आहे ते माझ्या घरी आले आणि मला म्हणले की नंदूभाऊ तुम्ही तिकडे जाऊ नका हे भाजपचा वार्ड आहे तुम्ही काम करो न करो हे भाजपचं भाजपलाच मतदान करता तुम्ही किती काम करा उपयोग नाही या प्रभागात मी म्हणलो बाबा माझ्या नसीबात जे होईल ते होईल मी माझं तिकडे जाणार जर नागरिकांना माझं पटला तर मला निवडून देतील ना मतदारांना एकच आवाहन करणार आहे की वार्ड क्रमांक मधील मशाल चिन्हावरील आम्ही पाचही उमेदवार आबुली कांबळे नंदुभाऊ दरक सुनील जाधव सुलोचना भालेराव आणि माझी मिसेस आहे प्रतिभा उखळीकर यांना मतदारांना म्हणतो एकच की या पाचही मागच्या पाचही उमेदवारांनी या प्रभागात काही काम केले नाही आणि या पाचवी उमेदवारापैकी एकच आमचे नंदुभाऊ आहेत की ज्यांनी फक्त काम केलं आहे म्हणून आमच्यासोबत आहे म्हणून माझी एकच कळकळीची विनंती आहे सर्वांना की मशालीची नावात बटन दाबून सहकार्य करा